हात जोडून विनंती आहे, तुम्ही या सगळ्या प्रश्नांच्या वर उठून या शहादे शहराने, ज्याने नंदुरबार जिल्ह्याला नाही संपूर्ण महाराष्ट्राला कधी तरी दिशा दाखवण्याचं काम केलं, तेवढा मोठा विचार आपल्याला करावा लागेल. मग मला नगराध्यक्ष कोण बनेल, दादा बनेल का अजून कोणी बनेल? अरे पहिले लोगों को तो पूछो कौन बनने वाला है. लोक नाहीतर रेलवरच नगराध्यक्ष बनवून देईल. काही लोक व्हॉट्सअपमध्ये खरं बघायला गेलं तर भावी नगरसेवक आणि भावी नगराध्यक्षाचे एवढे बॅनर फुले रुपये भाऊ की फक्त त्यांची जर पण आपण सभा बोलावली असती ना तर ह्या मंडप तुला कमी करून गेला असता. या मलवणी रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केलं. आंदोलन करत असताना अपेक्षा अशी होती की तो संपूर्ण रस्त्यावरचे सर्व लोकांनी आमच्या सोबत रस्त्यावर उतरायला पाहिजे. आज त्या रस्त्यावर जो एकेकाचा अतिशय प्रमुख रस्ता आपला होता तिकडनं येणारी ट्रॅफिक बंद होऊन गेली. अख्खे जेवढे आता इथे शहाद्याला नगराध्यक्ष बनवू इच्छित आहेत ते सुद्धा फिरून यायला लागले. बाजी झाली, पीडब्ल्यूडीने आम्हाला उत्तर दिलं. आमचे दोंदरे सर इथे हॉस्पिटलमध्ये एक कार्यकर्ता रस्त्यावर त्याला त्रास व्हायचा, तो आमच्या सोनार डॉक्टरांकडे आणि आमचे दोंदरे सर गेले तिथे, त्यांनी त्याला सांगितलं ये क्या चल रहा है तेरा? तो बोले ये रास्ता इतना परेशान कर दिया है, डॉक्टर के पास आना पड़ता बोले 15 दिन से. मग त्याला व्हिडिओ काढायला लागला, तो सांग तुझं. मग त्या बिचाऱ्याने फक्त दोन वाक्य सांगितले की हा रस्ता सुधारला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला हो. त्याला 15 मिनिटामध्ये एवढं प्रेशर, एवढं प्रेशर, त्याच्या आता खानदानाचे फोन आले की वो व्हिडिओ डिलीट करो, बहुत प्रेशर आ रहा. आपल्याला होणारा त्रास आपण जर व्यक्त करत नसू शकतो का? मग कोणाची भीती आहे, किसका डर है? जे शहादेकर लोक बोलू शकत नाही. अहो एवढा त्रास आपल्याला आहे. बस स्टँड 28 कोटी मंजूर झाल्याच्या घोषणा झाल्या होता, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, परंतु त्याची परिस्थिती बघा काय, पण त्याच्यावर आपण बोलू शकत नाही.
शहादा शहरामध्ये आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा तर झालीच पाहिजे असा नागरिकांची संवाद बैठक आम्ही आयोजित केलेली होती. त्या बैठकीला शहरवासियांचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि अतिशय चांगले मुद्दे शहरवासियांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असले पाहिजे याच्या बाबतीमध्ये खुलासा केला. वेगवेगळा अनुभव असलेले राजकीय, सामाजिक किंवा प्रशासकीय अनुभव असलेले अनेक मंडळींनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून एक चांगली सुरुवात एक चांगल्या विचाराने झाली पाहिजे. निवडणुकीमध्ये मतभेद जरी असले तरी एकमेकांचा द्वेष नाही झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आजची बैठक आम्ही आयोजित केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने होईल याच्या बाबतीमध्ये शहादेकरांना सोबत घेऊन आम्ही निश्चितपणाने एक बैठक आयोजित करणार आहोत आणि मग सर्वांचं एकमत ठरलं की मग त्याच्यानंतर उमेदवार कोण येतील किंवा राजकीय पक्षाने जर सर्वसंमतीचा एक चांगला उमेदवार दिला तर त्याच्या पाठीमागे देखील उभं राहायचं की नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळेजण घेणार आहोत.